लेकरांना सुद्धा फोडलंय आणि आम्हाला सुद्धा फोडलंय. नुसतं रक्त अगोदर या शिडीपून रक्त पिलंय आमचं, आज आता हे मच्छर पेत आहे, एवढाच फरक आहे बस.
अंगणवाडी सेविका पदभरतीत आपल्या पत्नीवर अन्याय झाल्याचा गंभीर आरोप नितीन तौर यांनी केलाय. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांच्या कार्यालयाबाहेर सुरू असलेल्या आमरण उपोषणात ते पत्नी आणि लहान मुलासोबत सहभागी झालेत. पदभरतीत पात्र असूनही आपल्या पत्नीला डावलल्याचे त्यांचे म्हणणे आहे.
समोरच्या व्यक्तीचे खोटे डॉक्युमेंट्स असतानाही मी सिद्ध करून दाखवलो, डॉक्युमेंटरी सिद्ध करून दाखवलेलं असतानाही त्या समोरच्या व्यक्तीला पात्रता दिली व तिला ऑर्डर देण्यात आली. जी आमची सुनावणी घेतली होती, सुनावणीमध्ये निदर्शनात आले CDPOच्या इथलच्या की हा खोटा डॉक्युमेंट्स आहे, तरी पण त्यांना ऑर्डर दिली. तितकंच नाही तर परत असेच काही गोष्टी आहेत की त्यांना आमच्यासोबत देवाणघेवाणच्या सुद्धा गोष्टी केलेल्या आहेत, पैसेसुद्धा मागणी केलेली आहे, ती आमच्याच्यानं पूर्तता नाही झाली त्यांना, म्हणून आमच्या रागाच्या भरामध्ये समोरच्याकडून शिल्लकचे पैसे घेऊन त्यांना पैसे घेतल्याच्या नंतर त्यांना समोरच्याला ऑर्डर देण्यात आलेले आहे. खोटे डॉक्युमेंट्स असताना सुद्धा त्यांना पात्र करण्यात आलेले आहे.
कार्यालयातील कर्मचाऱ्याकरवी आपल्याला पैसे मागितल्याचा गंभीर खळबळजनक आरोप नितीन यांच्या पत्नी बालिका तौर यांनी केलाय. पैसे न दिल्यानं या पदभरतीत आपल्याला डावलल्याचे त्यांचे म्हणणे आहे. पाहुयात त्या काय म्हणाल्यात.
मी माझे कास्ट सर्टिफिकेटचे मार्क दिलेले नाहीत. 26 तारखेचं कास्ट असल्यामुळे ते म्हटले की तुमच्या कास्ट सर्टिफिकेटची तारीख संपलेली आहे, तरी मी ते मान्य करू शकत नाही. मग हे म्हटल्यानंतर यानंतर आम्ही घरी गेलो तर आम्हाला बुशरा पटेल यांचा फोन आला आणि त्यांनी आम्हाला असे सांगितले की सरांनी 2 लाख रुपयाची मागणी केली आहे, तरी आमची परिस्थिती नसल्यामुळं मी 2 लाख रुपये त्यांना देऊ शकले नाही, म्हणून त्यांनी समोरच्याला ऑर्डर दिली. तरी माझं असं म्हणणं आहे की बुशरा पटेल व CDPO यांच्यावर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी.
जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील एकात्मिक बाल विकास प्रकल्प कार्यालयावर केलेल्या या गंभीर आरोपांबाबत आपल्याकडे काही पुरावे आहेत का, याबाबत थेट विचारणा आम्ही या दाम्पत्यास केली. त्यानंतर त्यांनी थेट या कार्यालयातील कर्मचाऱ्यासोबतचे फोनवरील संभाषणाचे रेकॉर्ड आम्हाला दिले.
बोलले बरं का मी सरांना.
काय म्हणले?
नाही ना, त्याच्या कमी नाहीच म्हणाले ते. नाही ना, त्याच्या कमी नाहीच म्हणाले ते.
नाही ना, आता ते कमी नाहीच म्हणायले ते.
की कारण की ते आणखीन बी तिचा आलता कॉल.
हां, आला होता का त्यांचा?
तर उद्या उद्या येऊन भेटा म्हणा.
बरं बरं.
तरी पण हा सरांना एक वेळ जर भेटले लवकर यावं लागेल, कारण की नंतर इतका गर्दा होणार आहे.
सर किती वाजता येतील तरी? 10 वाजेपर्यंत?
सर तिथंच राहते.
हो का? पण ऑफिसला किती वाजता येतील?
हां, 9:30 10ला.
बरं, मग 10 वाजता येते बरोबर.
हा, लवकर जर आल्या ना तर बोलणं होईल.
ऑफिसलाच का?
ऑफिसलाच, ऑफिसलाच.
नाहीच म्हणले का सर?
नाही ना.
हं. बोल मग.
तुम्ही या, आपण बोलू त्यांना.
तुम्ही बोलले नाही का मग काही?
बोलले बोलले मी म्हणलं सर त्यांची परिस्थिती हे म्हणे उगं माझं हे आहे म्हणून मी मनावर घेतलं म्हणे.
हा ना, हा ना, ते बरोबर आहे. पण थोडंसं उद्या रिक्वेस्ट करून बघा ना तुम्ही ताई.
नाही तर त्यांना काय म्हणा म्हणा आता एवढं घ्या नंतर मी करतो म्हणा. नाही तर त्यांना काय म्हणा म्हणा आता एवढं घ्या नंतर मी करतो म्हणा. नाही तर त्यांना काय म्हणा म्हणा आता एवढं घ्या नंतर मी करतो म्हणा.
त्यांना वाटेल किंवा मुद्दाम टाळायला लागले असं वाटू नये त्यांना.
हो असं मी एक आहे.
हा ना, हा ना, असं म्हणजे मला काय वाटतं, मी एकदम सरळ सरळ मनानं बोलतो मला.
नाही पण तसं ऐका ना, तसं ते एखाद्या वेळेस मानतील, असे 2-3 जण आहेत ते तसे
हं.
असं आहे.
थांबलेले. तसं तुम्ही म्हणा म्हणा माझ्याच्यानं आता एवढं झालं म्हणा, मी नंतर आणखीन करेल म्हणा. तसं तुम्ही म्हणा म्हणा माझ्याच्यानं आता एवढं झालं म्हणा, मी नंतर आणखीन करेल म्हणा. तसं तुम्ही म्हणा म्हणा माझ्याच्यानं आता एवढं झालं म्हणा, मी नंतर आणखीन करेल म्हणा. मग नंतर तर तुम्ही आम्ही तर तुमच्याच हातात आहेत ना म्हणा.
हा ना, हा ना, हा ना.
असं त्यांच्याकडून फक्त सवलत घ्या ना.
बरं बरं.
मग काय म्हणते काय नाही, नंतर मग आक्षेप तर आपण वाढवलं ना तुमचं, नंतर त्याच्यात घेतलेलं आहे.
असं आहे का? नंतर
म्हणजे ह्या उद्याच्या ह्याच्यात नाही घेतलेलं का?
उद्या नाही नाही, उद्या 25 लोकाला बोलवलेलं आहे.
असं का?
असं आहे का? बर.
काय होणार आहे ऐका ना, तुम्ही हो बी जर म्हणले ना तर ते काय म्हणणार आहेत, मॅडमकडे जमा करा,
हम्म. हा ना, हा ना, हा ना.
माझ्याकडे जमा करा असं म्हणणार आहे, माझ्याकडे जमा करा असं म्हणणार आहे, माझ्याकडे जमा करा असं म्हणणार आहे.
हो ना, हो ना, हो ना.
हां तर मग तुमच्या जवळ जेवढे हो म्हणून फक्त त्यांचं कमी जास्त काय होतं, तुम्ही एकदा समक्ष बोला आणि मग तुम्हाला 2-3 दिवसाची सवलत राहील ना, सवलत तुम्ही जमा करू शकता.
हा हा हा. हो ना, हो ना.
त्यांनी म्हणले बी तुम्ही म्हणेल हो त्यांनी माझ्याकडे केले जमा, तुमच्यासाठी मी खोटं बोलन त्यांना,
बरं.
कारण की ते नाही घेणार, ते डायरेक्ट म्हणणार यांच्याकडे जमा करा म्हणून.
मग कमीच काही मी बोलू का नको उद्या सरांना काही कमी?
बोला बोला ना, बोलूच तर बघा ना, जर झालं तर बरंच आहे.
तुम्ही बोलला नाही का आज?
मी बोलले ना.
नाहीच म्हणू लागले का मग?
नाही ना, ते म्हणे आपण एक करायलो म्हणे, ते फक्त त्या बाईचे चिरड्याले आहेत म्हणून करायलेत ते.
हा ना, हा ना, हा ना.
बाकी काय नाही.
बरं ठीक आहे, मी एक वेळेस त्यांना म्हणून बघतो बाबा, म्हणजे विनंती करतो त्यांच्या मनानं.
हो विनंती करून बघा.
म्हणजे मी इतके कमी करा असं म्हणत नाही, मी म्हणतो की बाबा तुमच्याच मनानं काय तुम्ही करता.
त्याच्यात हा त्याच्यात तुम्हाला काय कमी करताय तुमच्या मनानुसार काहीतरी करा,
हा बस, असं एवढं मोठं.
असं एवढंच बोला फक्त.
हा, आणि मग बाकीचे मी सगळे जमा करतो मॅडम.
हा हा आणि म्हणा मग कुठं जमा करू फक्त एवढं, ते कुठंच म्हणते मॅडमकडं, मग तुमच्याकडे कमी बी असले तुम्ही 2-3 दिवसामध्ये करू शकता ना मग.
हो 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 ना.
मी तुम्ही अर्धे दिले तुम्ही म्हणेल हो सर त्यांचे आलेत माझ्याकडे म्हणून.
अर्धे नाही, आपल्या जवळपास 1.5 आहेत तयार.
मी तेच म्हणाल, मग त्यांना म्हणता येतं ना का हो माझ्याकडे झाले जमा म्हणून.
बरं बरं, 1.5 आहेत माझ्याकडे तयार. समजा काय 9, 9:30 वाजेपर्यंत येतो माझा भाऊ.
चालेल चालेल, काय हरकत नाही.
या अधिकाऱ्यांवर आरोप करणाऱ्या बालिका तौर या एकट्याच नाहीत, तर घनसावंगी तालुक्यातील सुमारे 10 गावच्या महिलांनी आपल्यावर अन्याय झाल्याचा आरोप केलाय. या महिला आपल्या लहान मुलांसोबत गेल्या 2 दिवसांपासून या कार्यालयाबाहेर उपोषणाला बसल्यात.
माझी तक्रार अशी की माझ्या ओरिजिनल मूळ डॉक्युमेंट्समध्ये त्यांनी अर्जामध्ये पण आणि माझ्या दिलेल्या डॉक्युमेंट्समध्ये पण खाडाखोड केली आणि डॉक्युमेंट्सच बदल केला डॉक्युमेंट्समध्ये आणि पैशाची मागणी केली. ती पूर्तता न झाल्यामुळे त्यांनी समोरच्यांची ऑर्डर देऊन टाकली. पण मला माहिती होतं माझे नियमात माझी ऑर्डर आहे, म्हणून मी पैसे त्यांना नाही म्हटलं.
तारीख ही 24 तारीख शेवटची होती, मग त्याच्यामुळे ते कास्टचे गुण धरण्यात आले. मग ते योग्य तो निर्णय घ्यावा अशी विनंती आहे.
माझं असं म्हणणं आहे की आमची जी अंगणवाडी मदतनीस या पदाकरता जी भरती करण्यात आली ती त्या भरतीमध्ये आमची निवड झाली.
महिलांनी केलेल्या या गंभीर आरोपांनंतर आम्ही प्रशासकीय बाजू जाणून घेण्यासाठी हे कार्यालय गाठले, तर एकात्मिक बाल विकास अधिकारी विनोद डाबेराव प्रशिक्षणाकरता गेले असल्याचे आम्हाला सांगण्यात आले. आम्ही तेथे उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना याबाबत प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी नकार दिला. यानंतर आम्ही विनोद डाबेराव यांच्याशी कॉलद्वारे संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी कॉल रिसीव्ह केला नाही. या गंभीर घटनेत Right Angle काही प्रश्न उपस्थित करत आहे. कार्यालयातील कर्मचाऱ्याचा कथित फोन कॉल खरा आहे का? त्या कथित फोन कॉलमधील महिला कर्मचारी कोण? त्या कथित फोन कॉलमधील महिला कर्मचारी कुणाच्या सांगण्यावरून पैसे मागत आहे? या कार्यालयातील CDPOंचे हात भ्रष्टाचारात गुंतले आहेत का? भ्रष्ट अधिकाऱ्यांना आणखी कुणाचे अभय आहे? महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे या प्रकरणाची चौकशी करणार का? उपोषणकर्त्या महिलांच्या आरोग्यास धोका निर्माण झाल्यास जबाबदार कोण? या महिलांचे आंदोलन प्रशासन दडपू पाहतंय का? असे एक ना अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. महिला बाल विकास विभागानं तातडीने दखल घेऊन या प्रकरणी दोषींवर कारवाई करून न्याय द्यावा, ही मागणी उपोषणकर्त्या महिला करत आहेत.